नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण kind शब्दाचे समानार्थी शब्द पाहणार आहोत. समानार्थी शब्दाला इंग्लिशमध्ये सिनॉनिम वर्ड्स असेही म्हणतात. आणखी एक गोष्ट म्हणजे kind शब्द हा नाऊन आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एकचा समानार्थी शब्द टाईप किंवा व्हरायटी. टाईप किंवा व्हरायटी या दोनही शब्दाचा अर्थ प्रकार असा होतो. प्रकार हा शब्द वापरून आपण एक वाक्य पाहूया. This kind of fruit is very sweet. या वाक्यामध्ये आपण kind या शब्दाचा वापर केला आहे, कारण टाईप किंवा व्हरायटी हे दोनही शब्द kind या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे kind या शब्दाचा अर्थसुद्धा प्रकार असा होतो. या वाक्याचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहूया. या प्रकारचे फळ फार गोड आहे असा या वाक्याचा अर्थ होतो. नंबर दोनचा समानार्थी शब्द सॉर्ट किंवा कॅटेगरी. सॉर्ट किंवा कॅटेगरी या दोनही शब्दाचा अर्थ वर्ग आहे. वर्ग हा शब्द वापरून आपण एक वाक्य पाहूया. What kind of book is this? या वाक्यामध्ये आपण kind या शब्दाचा वापर केला आहे, कारण सॉर्ट आणि कॅटेगरी हे दोनही शब्द kind या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे kind या शब्दाचा अर्थसुद्धा वर्ग असा होतो. या वाक्याचा मराठीमध्ये अर्थ पाहूया. हे कोणत्या प्रकारचे किंवा वर्गाचे पुस्तक आहे असा या वाक्याचा अर्थ होतो. नंबर तीनचा समानार्थी शब्द बेनेवलंट किंवा कंपॅशनेट. बेनेवलंट किंवा कंपॅशनेट या दोनही शब्दाचा अर्थ दयाळू असा होतो. दयाळू हा शब्द वापरून एक वाक्य पाहूया. He is a kind person. या वाक्यामध्ये आपण काइंडचा वापर केला आहे, कारण बेनेवलंट आणि कंपॅशनेट हे दोनही शब्द kind शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे काइंडचा सुद्धा अर्थ दयाळू असा होतो.
या वाक्याचा मराठीमध्ये अर्थ पाहूया. तो दयाळू माणूस आहे असा या वाक्याचा अर्थ होतो. नंबर चारचा समानार्थी शब्द काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. दयाळूपणा हा शब्द वापरून एक वाक्य पाहूया. Show some kindness. या वाक्याचा मराठीमध्ये अर्थ पाहूया. काही दयाळूपणा दाखवा असा या वाक्याचा अर्थ होतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.